हे सगळं करत असताना आपल्या मंद्रुप MIDCचा विषय लय मोठा गंभीर झाला होता. MIDC न होता शेतकऱ्याला MIDC न होता शेतकऱ्याला विश्वासात न घेता प्रत्येक शेतकऱ्याच्या उतार्यावर MIDCचं नाव, पण जमीन मोबदला पाहिजे होता. त्यावेळेला शेतकऱ्याला इथले वर्षभर आंदोलन करावं लागलं. शेवटी इथले लोक बैलगाड्या जाऊन तिथं तळ टोकले. त्यावेळेला इथलं MIDCचा विषय मिटलेला आहे. संपलं. मंगळवारी सकाळी 7ला मतदान सुरू होत आहे. सोलापूर जिल्ह्यातला सगळ्यात मोठा मतदारसंघ हाच आहे जिल्ह्यातला, नाहीतर 10,000 8,000ला पंचायत राज्य समिती झालेली आहे. म्हणजे वैराग असू दे, माढा असू दे, मला वाटतं 12,000 मतदान आहे. किती? 13,500 14,000 मतदान आहे. पंचायत राज्य समिती जे मध्ये नवीन झाल्या 9,000 10,000ला झाल्या, माढ्याची तर 10,000ला झालेली आहे. पण तरी एवढं मोठं गाव असून ह्या गावावर सातत्यानं सातत्यानं काय तर काय तर विघ्न निर्माण होत असतात. पहिल्यांदा मी आमदार होतो त्यावेळेला त्या नॅशनल हायवेपासून रस्ता मोहोळला निघत होता. अतिशय खराब रस्ता होता, मोठे मोठे वाहनं जात होते. जात असताना आम्ही त्याच्यासाठी आंदोलन केलं, तर रस्ता काम करण्यासाठी सातत्यानं प्रयत्न केलो. त्यावेळेला रस्त्याचे डागडुजी होऊन रस्ता सुरू करण्याचं काम करत होते. ते सगळा रस्ता आता नॅशनल हायवे झाले, बायपास झाले.
आणि हे सगळं करत असताना आपल्या मंद्रुप MIDCचा विषय लय मोठा गंभीर झाला होता. MIDC न होता, शेतकऱ्याला विश्वासात न घेता, प्रत्येक शेतकऱ्याच्या उतार्यावर MIDCचं नाव, पण निधी त्यांना मिळाला नव्हता. कधी म्हणावं एवढा जे पैसे शेतकऱ्याला पैसे पाहिजे होते, त्याचा मोबदला पाहिजे होता. त्यावेळेला शेतकऱ्याला इथले वर्षभर आंदोलन करावं लागलं. शेवटी इथले लोक बैलगाड्या जाऊन तिथं तळ टोकले. त्यावेळेला इथलं MIDCचा विषय मिटलेला आहे. गाव एवढं मोठं आहे, पाण्याची योजना इथं मंजूर झाली. पाण्याची योजना मंजूर होत असताना खरं तर गाव हे आदरणीय गोपाळ काकांचं गाव. कोरे म्हणलं की नाही मंद्रुप असं, कोरे म्हणलं की नाही गुरुमेत्रे, कोरे म्हणलं की नाही देशपांडे, सगळे म्हणून वेगळे वेगळे राजकारण करत होते. पण राजकारणापुरतं राजकारण करत होते त्यांनी, पण नंतर विकासाच्या कामात कधी आडकाठी होत नव्हती. म्हणजे प्रत्येक गोळाला एवढा मोठं गाव असताना नेते मंडळीचे मना एवढी साथ या गावाला मिळालेली नाही. मला 5 वर्ष काम करण्याची संधी मिळाली. संधी मिळत असताना पहिल्यांदा नौका उमेदवार होतो मी, तरी सुद्धा या गावानं मला वाटतं 1200 मताचा लीड या गावाने मला दिला होता त्यावेळेला. त्यामुळे या गावामुळे विजयी झालो आणि या गावाचे उपकार मी कधीच आयुष्यभर विसरू शकत नाही, मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. पाण्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न परवा 1-2 महिन्यामागं सरपंच आणि दादा आले माझ्याकडे की तिथे निखिल मालकाची जागा आहे आजूबाजूला, काय असेल ते आम्ही मोबदला देतो, आम्हाला ती जागा द्या. सोलरचं आम्ही टेंडर काढलंय, सोलरवर पाणी सप्लाय झाला पाहिजे. मी दादांशी बोललो की तुम्हाला पाणी पुरवठ्याची योजना करायचं असेल तर टेक्निकल तुम्ही निर्णय घ्या, एक टेक्निशियन नेमा तुम्ही, त्याला सगळं म्हणजे व्यवस्थित त्याच्यात बसते का त्या बजेटमध्ये आणि सक्सेस होते का बघा. आमची त्याची चर्चा झाली होती, त्यांनी सांगितल्यावर मी निखिल देशपांडेशी बोललो, त्यांनी म्हणलं मी गावासाठी जमीन देण्यास हरकत नाही. मी त्यांनी त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं होतं. 1-2 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, खूप दिवसापूर्वीची नाही. आणि ह्या गावाला मोठे 2 तांडे आहेत, बसवेश्वरनगर तांडा आणि इथला आपला तांडा, दोन्ही तांडे आहेत. म्हणजे पूर्ण गावाकडं जेव्हा इलेक्शन असतं, ग्रामपंचायत असते, त्यावेळेला आम्ही खूप प्रयत्न केला की ग्रामपंचायत बिनविरोध होऊ द्या आणि गावातल्या प्रत्येक लोकाला वेडीच धरू नका. तर काही लोकांनी सांगितलं की आमचं पॅनल आहे तर आम्हाला निवडून द्यायचं आहे, अशा प्रकारचं ह्या गावात राजकारण केलं. खरं तर गाव एवढं मोठं आहे, मी म्हणालो महाराष्ट्रात मोठं गाव असेल जिथं ग्रामपंचायत आहे तिथं, नाहीतर सगळीकडे झालेलं आहे. तसं महत्वाकांक्षा जर मोठी राहिली असती, ह्या गावाला पंचायत राज्य मिळालं असतं आणि वेगळा दर्जा मिळाला असता, सीओ नावाचा इथं अधिकारी मिळाला असता आणि करोडो रुपये या गावाला विकासासाठी पैसे मिळाले असते, आपल्याला खूप काय काम मिळालं असतं. तर ती जबाबदारी जर माझ्यावर दिली असती तर मी निश्चितपणे ते करून टाकलं असतं. आज ह्या गावामध्ये बघितलं तर मी नेहमी चर्चा करत असतो, 25 एक खताची दुकान आहेत. आपण खत घेताना बघतो की ते खतावर पण GST आहे. सोन्याचे दुकान गेल्यावर सोन्याचे दुकान मला वाटतं ह्या गावात 25 आहेत, 20-25 आहेत का? का जास्त आहेत? 20-25 सोन्याचे दुकान आहेत, खताचे दुकान तेवढीच आहेत, सायकलचे दुकान तेवढेच आहे, जनरल स्टोर तेवढेच आहे. ह्या गावात जिम बी निघालेत. मला वाटतं ह्या गावात शाळा पण 8-10 असतील. एवढं सगळं या गावामध्ये गतवैभव प्राप्त झाला असताना आम्हा तुम्हा पुढाऱ्याला इथं काही करता आलं असतं. आम्हाला काय आमदार फंड देता आलं नसतं. आमदार फंड किती वर्षाला एक 5-10 कोटी रुपये आलं असतं. पण ज्याचं शासन दरबारी वजन आहे, शासन दरबारी वजन असताना माणसाने ते प्रचंड मोठा निधी आणून या गावाची सोय आणि सेवा केली असते. आज सगळेच इथं व्यासपीठावर आहेत. गावकऱ्याला मी विनंती करतो की सुशीलकुमार शिंदे साहेब ह्या मतदारसंघातून मुख्यमंत्री म्हणून होऊन गेलेत. गावातल्या प्रत्येक माणसाला, प्रत्येक तालुक्यातल्या माणसाला त्यांनी जवळून ओळखतात. मूळ त्यांनी शेतकरी टाकळीचेच आहेत आणि असल्या व्यक्तीला आपण मागच्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला. मला म्हणायचं आहे की त्याचा उपयोग काय झाला आपल्याला? शिंदे साहेबाचा पराभव झाला, एवढा मोठ्या नेत्याचा पराभव झाला, एवढाच आनंद की तुम्हाला सगळ्या जनतेला, लोकांना. पण त्याचा फायदा काय झाला आपल्याला ह्याचा आपण कधी विचार करत नाही. 2 टर्म आपले असे गेले, 2 टर्म म्हणजे 10 वर्ष गेले. जे माणूस 17-18 वर्षाचा, 7 वर्षाचा होता त्याला मतदानाचा अधिकार आत्ता आला 18 वर्षांना, म्हणजे 10 वर्ष त्या माणसाला आपल्या आयुष्यातले वाया गेल्यासारखं झालं. काय आपण विकासासाठी आपण भांडू शकत नाही. ह्या गावाला पाण्याचा, शेतकऱ्याला पाण्याचा प्रश्न आहे. आपल्याला हेड टू टेल पाणी भरायचं असतंय, म्हणजे ह्या टोकापर्यंत साठे वस्तीपर्यंत पाणी कॅनलला आलं त्यावेळेला मला कितीतर लोक मला फोन करतात, अनोळखी असते, नाव नसतंय, माहीत नसतंय, साहेब आमच्या कॅनलला फक्त एकच दिवस पाणी आलं, पाणी बंद करायचं म्हणून सांगतात. लगे आम्ही अधिकाऱ्याला फोन करायचं, या एक दिवसात काय होतं पाण्याचं, मोटर चालू करायला आणि बंद करायला आणि 7-8 तासाच्या लाईटमध्येच आमचं सगळं पाणी होत नाही. आम्ही त्यांना सांगताना सांगायचं आठवडाभर ठेवा, त्यांनी आठवडाभर म्हणल्यावर 4 दिवस पाणी त्यांनी वाढवून देतात, काम करतात. ते मी काम करत असतो, मी तुमच्या माहितीसाठी सांगत असतो शेतकऱ्यासाठी.
आज आपण सगळ्यांनी एकच निर्णय घेऊन एक जातीवादी पक्षाला, एक हुकुमशाह पक्षाला आपल्याला नको आहे ते पक्ष, आपल्याला एक सुखा समाधान आपली जनता नांदायला पाहिजे, ह्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी हे निर्णय घ्यावा. उद्याच्या येणाऱ्या परवा दिवशी मंगळवारी ऊन लई आहे. आता बघा, इथं फक्त काँग्रेसवर प्रेम करणारे बसले तर उन्हात असं नाही आहे, तुम्ही पण करता ते. त्यांनी लई बैठका मारले म्हणून मी म्हणालो. <laughs> हां, ते असते थोडा. तर मला विनंती करायची आहे, आपण येणाऱ्या निवडणुकीला प्रणिती शिंदे लोकसभेला आपलं भारत स्वातंत्र्य झाल्यापासून महिला खासदार म्हणून जायचं मान आपल्याला मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्यात आतापर्यंत महिला खासदार झालेलं नाही आहे, झालेलं नाही. आणि 50% महिलांची मत आहेत आता. आणि असं नसतंय की माझी बायको माझं ऐकत नाही. ए आत गेल्यावर कोण कोणाचं ऐकत नाही, बायकाला बायकांनीच मतं देतात. हां, तुम्ही म्हणताल की आमच्या घरात 5 मतं आहेत, 3 सुना आहेत, 3 सुना आणि तुमच्या 2 बायका 5 प्रणितीला पडतात, ऑटोमॅटिक पडतात आता. म्हणून तुम्हाला पण द्यावं लागेल मतदान. उगा कशाला आपलं हातचं हे करायचं, आमच्या घरातलीच मतं एवढी पडत असतील तर चांगली गोष्ट आहे ना. एक महिला खासदार म्हणून, एक अभ्यासू खासदार म्हणून जर आपल्याकडे जात असेल तर प्रणिती शिंदेना आपण निवडून द्यावं. आणि आपण व्यासपीठावर सगळेजण आपण उपस्थित राहिलात. 5ला सभा, आज हेच कार्यक्रम तर आज संपतो निवडणुकीचा, त्यामुळे मी आपल्या सगळ्याचं उन्हात बसलेलं, सावलीत ऐकलेलं सगळ्याच आभार मानतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.